भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमांचा सुद्धा प्रारंभ होतो. आज अकोले तालुक्यासह अकोले शहरात गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. प्रत्येकानं आपल्या घरावर गुढी उभारून नववर्षाचं स्वागत केलं. शहरात ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विविध मिरवणुका, विविध कामांचा शुभारंभ, उद्घाटने आज पार पडली. आज दिनांक चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांकसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
धर्मसंस्कृतीनुसार येणाऱ्या प्रत्येक सण, वार, व्रत, वैकल्य यांना एक विशेष सर्वसाधारण महत्त्व आहे. आणि वर्षाची सुरुवात करताना येणारा जो पाडवा असतो हा चैत्र महिना प्रतिपदेला येतो. या पाडव्याच्या पर्वणीवर गुढी उभारताना त्यामध्ये कडुनिंबाचा पाला, धने, गूळ इत्यादींचा वापर केला जातो. त्यामागे आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा हा सण, हा उत्सव त्या उद्देशाने साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी, पाडव्याच्या दिवशी घरोघर गुढी उभारण्याची प्रथा आहे. ह्या गुढी उभारण्याच्या मागचं माध्यम जे आहे महत्त्वाचं, की या दिवशी प्रभू रामचंद्र माता सीता लक्ष्मण भैया समवेत 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून अयोध्येमध्ये परत आले आणि अयोध्येमध्ये आल्यानंतर त्यांच्या स्वागताप्रित्यर्थ गुढी उभारण्यात आली, आनंद उत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण अयोध्या नगरीने नवीन वस्त्र, अलंकार परिधान केले आणि प्रभू रामचंद्रांची त्या ठिकाणी स्वागत मोठ्या उत्साहामध्ये केलं आणि नवीन वर्षाचा येणारा पहिला सण म्हणून याला पाडवा या नावाने ओळखला जातो.